शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, काही बाजार समितीमध्ये कापसाच्या बाजारभावात सुधारणा होताना दिसत आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमच्याकडे काय भाव चालू आहे, तुम्ही कापूस विकला की नाही ते पण कमेंट करून नक्की सांगा. सुरुवात करतोय कापसाचे भाव सांगण्यापूर्वी एकदा अगोदर ही एक महत्त्वाची बातमी. नाफेडला मिळणार सोयाबीनच, उडीद मुगाचा दाणाही नाही. एक्क्याऐंशी हजार आठशे छप्पन्न सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी. अमरावती विभागात एक्क्याऐंशी हजार आठशे छप्पन्न शेतकऱ्यांची नोंदणी. मित्रांनो, चालू हंगामासाठी शासनाने सोयाबीनसाठी प्रति क्विंटल पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हमीदर जाहीर केला असून मुगासाठी आठ हजार सातशे अडतीस रुपये तर उडीदासाठी सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दर निश्चित करण्यात आला आहे. मात्र वाशिमसह अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यामध्ये मूग व उडीदाचा पेरा अत्यल्प असून नाफेडकडे केवळ सोयाबीन उत्पादक एक्क्याऐंशी हजार आठशे छप्पन शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी झाल्याचे चित्र आहे. मूग व उडीद उत्पादकाची नोंदणी सध्या तरी निरंक असल्याची माहिती समोर येत आहे. गेल्या काही वर्षात एक एकरी उत्पादन खर्च, मजुरी, वाहतूक आणि निविष्ठांचे दर मोठ्या प्रमाणात वाढले आहे. असे असताना बाजार समित्यामध्ये सोयाबीन, मूग व उडीद या शेतीमालास मिळणारे बाजारभाव शासनाच्या हमी दराच्या तुलनेत कमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात नाफेडकडे मोर्चा वळविला आहे. असे असले तरी मागील काही वर्षापासून वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती आणि यवतमाळ या पाचही जिल्ह्यामध्ये मूग व उडीदाच्या पेऱ्यात मोठ्या मोठी घट झाली आहे. असं असून याउलट सोयाबीनचा पेरा आणि उत्पादकता लक्षणीयरित्या वाढली आहे. यंदाही हेच चित्र कायम राहिल्याने नाफेडकडे फक्त सोयाबीन उत्पादकांनीच नोंदणी होत असल्याचे स्पष्ट झाले आहे. कोणत्या जिल्ह्यात किती शेतकऱ्याची नोंद? वाशिममध्ये तेवीस हजार आठशे चौऱ्याऐंशी, अकोला येथे अठ्ठावीस हजार तीनशे बेचाळीस, बुलढाणा सतरा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी, अमरावती बारा हजार सातशे चौदा तर यवतमाळ या ठिकाणी मित्रांनो नऊ हजार अठ्ठावीस अशी नोंदणी आहे. बारा डिसेंबर अखेर अमरावती विभागातील एकूण एक्क्याऐंशी हजार आठशे छप्पन्न शेतकऱ्यांनी एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल सोयाबीनची नाफेडकडे ऑनलाईन नोंदणी केली आहे. नोंदणीकृत शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने माल विक्रीसाठी आणण्याबाबतचे एस एम एस पाठवण्यात येत आहे. वळूया कापसाच्या बाजारभावाकडे. एकदा बाहेरचे भाव, त्यानंतर आपल्या राज्याचे भाव. गोगंबा या ठिकाणी सहा हजार, तळाजा या ठिकाणी सहा हजार सहाशे तीस, तळाजा या ठिकाणी मध्यम कापूस सहा हजार सहाशे तीस, भावनगर या ठिकाणी मध्यम कापूस सहा हजार चारशे बहात्तर, महुआ या ठिकाणी सहा हजार दोनशे अठ्ठावीसचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो इतर अजून काही भिकनगाव या ठिकाणी सहा हजार नऊशे, कापूस मध्यम धागा सनवाड या ठिकाणी सहा हजार पंच्याऐंशी, बडवा मध्यम धागा सहा हजार सहाशे, धामनोद मध्यम धागा सात हजार, कापूस मध्यम धागा करई सात हजार पाचशे एक रुपयाचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. आता राज्यातील कापसाचे बाजारभाव आपण बघूया मित्रांनो. वरोरा शेगाव या ठिकाणी मध्यम स्टेपल कापूस जास्तीत जास्त सात हजार चारशे, भिवापूर लांब स्टेपल सात हजार तीनशे सत्तर. पटापट भाव बघूया. काटोल येथे जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर वरोरा खांबाडा जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपये. त्यानंतर वरोरा माटेली जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर वरोरा जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर कळमेश्वर जास्तीत जास्त सात हजार सातशे रुपये. त्यानंतर आर्वी जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर आर्वी सात हजार चारशे पन्नास मध्यम स्टेपल कापसाला. त्यानंतर भद्रावती सात हजार चारशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुलगाव जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर वरोरा शेगाव जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर वर्धा जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपये. त्यानंतर काटोल जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा जास्तीत जास्त सात हजार चारशे चाळीस रुपये. त्यानंतर पारशिवनी जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर हिंगणा जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपये. त्यानंतर वडवणी जास्तीत जास्त सात हजार आठशे एकोणऐंशी रुपये. त्यानंतर समुद्रपूर जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपये. त्यानंतर भद्रावती जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपये. त्यानंतर सावनेर जास्तीत जास्त सात हजार तीनशे पंचवीस रुपये. त्यानंतर अमरावती जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपये. त्यानंतर बीड या ठिकाणी खाजगी बाजार जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर परभणी या ठिकाणी वसमत सात हजार शंभर रुपये. त्यानंतर यवतमाळ या ठिकाणी सात हजार तीनशे पन्नास रुपये. अशाच माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या वेळी.